वाजती चौघडे, वाजंत्री वाजती चौघडे, वाजंत्री वाजती चौघडे, आज ग भारती तुझे साखरपुडे, आज ग भारती तुझे साखरपुडे, भारती तुझे साखरपुडे, आज ग भारती तुझे.
वराड चालला साखरपुड्यात.
कडपे पाहुणे आले डामाडोलानी, कडपे पाहुणे आले डामाडोलानी. साडी ग निली उंच मोलाची, साडी निली उंच
ते करतात ते करू दे, आपण कसं?
साडी ग.
आता थंडी पडायला सुरुवात होईल. गावात मस्त थंडी आहे. मजा येते सकाळ रात्री. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या वाडीत आहे, आपल्याच वाडीतल्या एका मुलाचा साखरपुडा. तो आहे मावळंगे गावात. तिथून आपल्याला जायचं आहे मावळंग्यात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण गावात जो एक पारंपरिक पद्धतीने जो एक साखरपुडा होतो तो तुम्हाला दाखवतो. तसे माझे रिलेटिव्हज आहेत खडपे करून. तर अजूचा आहे आज साखरपुडा. चला, तुम्हाला साखरपुड्याला घेऊन जातो आणि दाखवतो तुम्हाला काय काय तयारी चालू आहे त्यांच्या घरामध्ये साखरपुड्याची. ठीक आहे, चला तर. गावात साखरपुडा लग्न करायची मजा काय वेगळीच असते. आणि मी पण बऱ्याच वर्षानंतर गावामध्ये एखादा साखरपुडा किंवा लग्न पारंपरिक जे म्हणजे घरामध्ये होतं ते अटेंड करतो आहे. कारण याच्या अगोदर मी जे काय माझ्या भावांचे वगैरे लग्नाचे व्हिडिओ केले ते हॉलमध्ये होते. पण हे जे लग्न असेल, आजचा जो साखरपुडा असेल तो मुलीच्या घरी आहे. त्याच्यानंतर उद्या जे लग्न वगैरे होईल ते पण आपल्या वाडीतच आहे, म्हणजे घरच्या समोरच्या खायाच्या मांडवामध्ये होणार आहे. तो व्यवस्थित तुम्हाला दाखवायला भेटेल. चला. आणि आमची मंडळी आज चालली मुंबईत. मंडळी आमची आज चालली मुंबईत.
आलो होतो 2 दिवसासाठी. सालाबादप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात आम्ही ब्राह्मण भोजन घालतो, त्याच्यासाठी आलो होतो. पण जावं लागतंय. जावंसं तर वाटत नाही, पाय पुढे जातच नाहीत, पण जायला हवं आहे. नोकरी धंदा आहे ना मुंबईला. आता मी संध्याकाळी लक्झरीत बसणार, रविवारी सकाळी पहाटे मुंबईला पोहोचणार आणि सोमवारपासून आपलं रोजचं तेच जाणं हे असं चालायचंच, पण गाव विसरून चालणार नाही.
कामावर. हे साखरपुडा सांगून इकडे गेम खेळत बसलेली पोरं.
5:30ला जाऊचा.
हा, मग काय गेम खेळत बसलास अगोदर याचा?
अरे, केस कुठली?
भावकी जमली आहे सगळी साखरपुड्याला जायला. त्याचं चाललंय डेकोरेशन, लाइटिंग बिटिंग. अरे अज्जू, तयारी झाली की नाही? चालू आहे. नवरो.
ऋषिक बघ खायचो.
असं जमतात. सगळी माणसं नाही आलीत अजून, काही माणसं पुढे पण गेली आहेत. चला, आपण जाऊया विजयच्या गाडीने. विजय तिथे थांबलाय, विजयकडे जाऊया आता इथून, नवऱ्या मुलाच्या घराच्या इथून. पक्या पक्या बाई. चला. विजय गेली, नाणार गेली की? गाडी आहे, ओपन गाडी. हे बघ, चालू करतो. वराड चालला साखरपुड्याक. झोप नाही भेटली आहे त्याला.
सर्वांना नमस्कार करतो. आज या ठिकाणी सर्व शुभ कार्याला प्रारंभ करूयात आज सर्व.
गावकाराचो पण काढ सगळं.
सर्व आले आहेत ना? ते आपली मंडळी सर्व आली ना?
बराबर.
बाबा, जरा बंद करून देतो. हा, चालू द्या.
साडी दिली आहे. त्याच्यामध्ये काय उभे पानं. हा, ठेव. साडी नेऊन दे. हे गजरा. हा, बाकीचे सिंगल काढा. हे सिंगल पाण्याचं काढा.
किती आली?
एकच पान
हॅलो.
फरसाण आणि चाय भेटली.
वाजती चौघडे, वाजंत्री वाजती चौघडे, वाजंत्री वाजती चौघडे, आज ग भारती तुझे साखरपुडे, आज ग भारती तुझे साखरपुडे, भारती तुझे साखरपुडे, आज ग भारती तुझे साखर. कडपे पाहुणे आले डामाडोलानी, कडपे पाहुणे आले डामाडोलानी. पाहुणे आले डामाडोलानी. साडी ग निली उंच मोलाची, साडी निली उंच मोलाची, साडी ग. जगभारती तुझे साखर पुडे, आज भारती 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 तुझे साखर पुडे, आज कडपे पाहुणे आले डामाडोलानी, कडपे पाहुणे आले. हाती आले तीर मी तीर मिळाले, मायेचे दीर मिळाले, मायेचे दीर मिळाले. त्याग त्या उजेडातून माहेर माझे दिसते.
काळोख काय येतो? काळा काय येतो?
त्याग त्या उजेडातून भारती तुझे माहेर दिसते.
पूर्ण स्क्रीन जरा पुस. पुढे कॅमेऱ्याची स्क्रीन आहे ना, कपड्यान कपड्यान पुस.
ही कुठली आहे काय माहिती? इथं काय
प्रॉब्लेम नाही.
हे बघ, याचं काय नाही ना?
नाही.
भारती तुझे माहेर दिसते, त्या उजेडातून भारती तुझे माहेर दिसते.
मला आठ पडते. यावे मघारी भाऊ बीजला रे बंधू या सासरघरी. मनी चिंता करू नको, डोळे पाणी भरू नको, मनी चिंता करू नको, करू नको, मनी चिंता करू नको, डोळे पाणी भरू नको, आईवरली माया भारती विसरू ग नको, आईवरली माया भारती विसरू ग नको, आईवरची माया भारती विसरू ग नको. करू नको, डोळे पाणी भरू नको, मनी चिंता करू नको, डोळे पाणी भरू
नको. काढले ते मान्य करून घे आणि आज जयराम हमले या लेकरांचा
मावळंगावचे मैदान मोठे तळे बांधिले काचीचे, मावळंगावचे मैदान मोठे.
दादी, मामांना पुढे यायला सांगा.
बाबा देवा धन्य रामेश्वरा आकारा थळा पाच मता बारा पाच मता राजी करून बारा द्वाकार बारा तुबा करून आगमा थळा खांडे करून बारा किल्ला तुबा करून जळा थळाच्या मता तुझ्या मता तुझ्या तुझ्या मता तुझ्या गावच्या मता आज तुझ्या गाव राठीत ना तुझ्या गाव चतुर्सीमेत आज मामा म्हणून आज जो काय मावळंगा गाव चतुर्सीमेत मावळंगा गाव चतुर्सीमेत जी काय बांगड्यांची मुलगी म्हणून जी काय आज मामाची मुलगी म्हणून आज जो काय मामा म्हणून आज त्या ठिकाणी तुझ्या गाव चतुर्सीमेत असलेल्या महालक्ष्मीच्या मतात आज ती मुलगी आज भाच्या गाव चतुर्सीमेत जी काय डोंगर गाव चतुर्सीमेत देणारा तर त्या ठिकाणी जा काय मामा कनेरी गाव चतुर्सीमेत देणारा, मग कनेरी गाव चतुर्सीमेतची असणारी त्या ठिकाणची असणारी देवता आज थंय उभी करून निनादेवीच्या मतात अधिक महालक्ष्मीच्या मतात दोघांचा मत एक वचन करून मामान दिलेला वचन आज थंय उभा करून जशी ती मामाची मुलगी म्हणून जशी मामाची मुलगी थंय पाटापुढार उभी करणारा आणि त्याप्रमाणे केलेली आहे. जरी काय त्या ठिकाणी पाठीपुढे चूक दुख हानी तुटो अंची तकलीफ कर्तबगारी वाडी तीरात ना बनभावक्यात ना पाहुण्या सोयरात ना जरी ता असाल तरी मी त्या माझ्या गाव चतुर्सीमेत माझ्या महालक्ष्मीच्या आज त्या ठिकाणी मर्यादेच्या मतान मी थंय थांबून असणारी मुलगी मी थंय उभी करताय आणि त्या लेकराक मी समर्थ असणारा संपूर्ण कार्य आज गणपती गजानन कार्याचो मालक अधिकार थंय उभो करून विघ्न येता नये, विघ्न थंय उभा करून कोण उभा राहता नये अशाच रूपात चार दिशेचे चार मालक उभे करून त्या लेकराचा चांगल्या तऱ्हेने कार्य आज पूर्णपणे करून पण देतोय. अशाच रूपात तुका आज त्या ठिकाणी महालक्ष्मी आज संपूर्ण थंय त्या असणाऱ्या घर कुटुंबात जसो आज त्या ठिकाणी काय झालं? खडपे या लेकराच्या घर कुटुंबात येतो त्याप्रमाणे जसा मावळंगाव चतुर्सीमेतना जी का आज भांगले वसाची आज त्या ठिकाणी मुलगी आज संपूर्ण थंय उभी करून साज नेसवला, साज नेसून लक्ष्मी म्हणून आज त्या लक्ष्मीच्या मतान आज त्यांच्या समोर त्यांच्या चौकात आज जशी उभी केली तशी महालक्ष्मी समर्थ थंय उभा राहून आज दोन्ही मतांचा दोन्ही वचनांचा एक मत करतोय आणि मामाच्या नात्यान आज त्या लेकराक संपूर्ण थंय कार्य करून मोकळीक देतोय.
होय महाराजा.
त्यांच्या हातात दे ती प्लेट पूर्ण पहिली. काका थांबा, ते पूर्ण प्लेट त्यांच्या हातात द्या दोघांच्या पण. तुझा हात तिच्या मागे जाऊ दे लेफ्टचा. हा, जरा जवळ कर.
बघा.
दोघं पण थोडी प्लेट अशी क्रॉस कर. हा, बस बस. येस. वेट. तशीच त्या रिंग मध्ये बघा दोघं पण. Wait, one more. Okay, तो हात पहिला माझ्याकडे पुढे येऊ दे, हात येऊ दे पुढे. तुझा हात मागे टाक. या जवळ दोघं. बस, थोडा हात वरती कर अजून. मागून जरा बाजूला होता आता. Yes, ready. Weight, तसंच थांबा दोघं पण. हात थोडा क्रॉस कर. हा, तू आहे ना त्याच्याकडे बघ, तू रिंग मध्ये बघ आणि रिंग दिसू दे इकडे आम्हाला. हा बस, रिंग मध्ये बघ तू. बाय. हा, शो कर रिंग. हा बस, तू तिच्याकडे बघ रे, तू तिच्याकडे बघ, ती रिंग मध्ये बघते. हा बस, वेट वेट. हा, भरवते माझ्याकडे बघू नका, एकमेकांकडे बघा आणि भरवा. ओके, भरवा प्रॉपर. येस, वेट, तसंच थांबा. असेल सोडा त्याच्या हातावर. सोडा दोघांनी पण.
हात जोडा, हात. टाईट बसा एकदम कडक. अभि गुरव काका, काका हो, तुझा हात मागे टाक ना. जो लवकर त्याच्यामध्ये बॉक्स खाली करेल ना,
द्यायला वरनच करणं खाली.
जो जिंकेल त्याचं चालेल ना घरामध्ये, हेही लक्षात ठेवा. हरला, हरला अजित.
काल आपण गेलो होतो साखरपुड्याला. साखरपुडा झाला तेव्हा आपण निघालो. साखरपुडा झाल्या झाल्या जेवण वगैरे होतं, जेवायला वगैरे थांबलो नाही, पण व्हिडिओ एंड करायचा राहून गेला होता. तर आता आपण हा व्हिडिओ इथे संपवतो आहे. भेटूया आपल्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ पहिला येईल, बाकीचे माझे यायचे वगैरे इतर व्हिडिओ नंतर येतील, कारण काही व्हिडिओ टायमावरतीच झाले पाहिजेत, बरोबर की नाही? चला तर तोपर्यंत टाटा, बाय बाय.